पेंग्विनचा तो व्हिडिओ का होतोय तुफान व्हायरल? अंटार्क्टिकाच्या विस्तीर्ण बर्फाळ प्रदेशात एक छोटासा पेंग्विन एकटाच चालत निघाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. पहिल्याच नजरेला हे दृश्य साधं वाटत असलं तरी या शांत क्लिपने इंटरनेटवर मोठी चर्चा निर्माण केली आहे. नेटिझन्सनं या पेंग्विनला निहिलिस्ट पेंग्विन असं नाव दिलं असून हा पेंग्विन आपल्या वसाहतीकडे किंवा समुद्राकडे जाण्याऐवजी अंटार्क्टिकाच्या आतल्या निर्जन बर्फाळ डोंगराकडे निघालेला दिसतोय. हा व्हिडिओ कोणताही संदर्भ किंवा स्पष्टीकरण देत नसल्यानं लोकांना त्यात वेगळे वेगळे अर्थ शोधायला वाव मिळतोय आणि त्यामुळेच तो पुन्हा पुन्हा शेअर केला जातोय. अनेक जण या शांत दृश्यातून स्वतःचा भावनिक थकवा, एकटेपणा किंवा धावपळीच्या आयुष्यापासून दूर जाण्याची इच्छा व्यक्त करतात. व्हायरल होत असलेली ही क्लिप प्रत्यक्षात दोन हजार सात साली प्रदर्शित झालेल्या वर्नर हर्झॉग यांच्या Encounters at the End of the World या माहितीपटातली आहे. या दृश्यात एक ॲडेली पेंग्विन इतर पेंग्विन ज्या दिशेने समुद्राकडे जात आहेत त्या मार्गाऐवजी पूर्णपणे उलट दिशेने अन्न आणि निवाऱ्याचे कोणतेही चिन्ह नसलेल्या अंतर्गत भूभागाकडे एकटं चालत जातोय. हर्झॉग यांच्या निवेदनानुसार हा मार्ग पेंग्विनसाठी जगण्यापासून दूर नेणारा असून परत येण्याची शक्यता फारच कमी आहे. कॅमेरा फार वेळ त्याचा पाठलाग करत नाही आणि हे दृश्य कोणत्याही निष्कर्षाशिवाय संपतं, ज्यामुळे ते अधिक अस्वस्थ करणारं ठरतंय. पेंग्विन हे सहसा कळपात राहणारे आणि एकत्रित स्थलांतर करणारे प्राणी असल्यानं एक पेंग्विन वेगळ्या दिशेने एकटाच निघालेला पाहणं लोकांना विचित्र आणि अस्वस्थ करणारं वाटतंय. याच विरोधाभासामुळे हा पेंग्विन आजच्या काळात एक प्रतीक बनलाय. काहींना तो ऑफिसच्या ताणाला कंटाळलेला कर्मचारी वाटतोय, तर काहींना सगळं सोडून निघालेला साधू भासतोय. हा व्हिडिओ व्हाईट हाऊसकडून शेअर करण्यात आलेला डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकन ध्वजाधारी पेंग्विनच्या ए आय निर्मित प्रतिमेनंतर अधिक चर्चेत आलाय आणि ग्रीनलँड विषयीच्या ट्रम्प यांच्या विधानांशीही जोडला गेलाय, ज्यामुळे मूळ क्लिपला अनपेक्षित राजकीय संदर्भ मिळाला. मात्र संशोधकांच्या मते या पेंग्विनच्या वर्तनाला भावनिक किंवा तात्विक अर्थ देणं चुकीचं ठरू शकतं. ॲडेली पेंग्विन सहसा किनारी भागात राहतात आणि आतल्या भूभागाकडे जाणं दुर्मिळ असतं. दिशाभूल, आजार, दुखापत किंवा अधूनमधून होणाऱ्या शोधमोहिमेमुळे असं वर्तन दिसू शकतं, पण ते कोणताही संदेश देत नाहीत. तरी हा व्हिडिओ लोकांच्या मनाला भिडतोय, कारण तो काहीही स्पष्ट सांगत नाही. तो फक्त शांत आहे आणि ही शांतता लोकांना स्वतःचा अर्थ त्यात भरायला मोकळी जागा देते. त्यामुळे निहिलिस्ट पेंग्विन हा व्हिडिओ पेंग्विनपेक्षा अधिक आजच्या माणसाच्या मनस्थितीचं प्रतिबिंब ठरतोय.